सासऱ्याच्या डोजर हाणलं म्हणजे बरं आहे.
सा हे आपलं आपल्या पेलनातलं असल्यावर समजा असतंय. पण काय
आता ते किरण म्हणतेत बाबा, म्या डोजर नवीनच ऐकलं.
हो किरण किरण
काय हेलिकॉप्टर थोडी ती.
कोणचं काय गड्या मला माहित नाही.
हेलिकॉप्टर.
हो मला नाही माहित.
आणि मग आता त्या डोजर सांगितलं यायला.
अगं त्याला सांगितलंय पण मी म्हणायला लागली त्याचं काय आहे ते काय नाही, पण मी म्हणायला लागली हे लोक म्हणतात म्हणून मला कळत आहे का काही?
कळतंय का काय? आता आपण म्हातारं झालोच बाई.
हो समज झालंय, नाही कळत.
हं?
हम्म.
काय हुंबलीचा वाट आहे बाबा. आणि आपल्या त्याच्यानंतर मग येड्या येड्या समजायला लागलेत ना.
आणि मग आता आंघोळ हे केली, तिथं बाबाच्या पाया पडली, इकडं आले, म्हणलं इथलं दर्शन करून घ्यावा.
हा, बनगळ्यालाच आहे का नाही खेळ?
आ
हा.
कुंकड बी चराळा की बराळा, गटक्या तिकडं गटक्या तिकडं गटक्या तिकडं.
मग तेच म्हणते ना, मला काम आवरायचं पडत आहे ना.
हो, तर मला तर काम पडू द्यावं वाटतंय.
मला तुला वाटतंय पण बाप कसं पडू द्यावा.
मग आंघोळ राहिली, भाकर राहिली, नेरी राहिली, सगळं राहिले तसं बसले येऊन.
आणि ते मा- बापू बापून काय खाल्लं?
बाप काय बनगाळू द्या तिकडच.
हा गोटुळ्याचा भात.
कवर का त्याला घालावा.
हं, कवर घालायचं पण आता जीव आहे तो.
तुम्ही गाड्या माणसाला का घाल नका, बायाच खा सगळ्या.
हो, कवर खाऊ घालावा त्याला.
आता तुम्हाला लाडक्या बहिणीने चांगलं केलंय ना?
आ
लाडक्या बहिणीने चांगलं केलंय ना तुम्हाला?
हो हो लाडक्या बहिणीनं सरळ लांब येऊलंय.
कुठं?
कवा आता अं, तिला राखी बांधायची तवा आपल्याला यायचं पैसा.
माझं पहिले ना वाटल्या त्याला झाल्या.